Snow Music Studio.
आज तुमचा वाढदिवस जिल्हा परिषद शाळा कडलास येथे होत आहे. तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता आहात. विद्यार्थ्यांना तुम्ही आज साहि शालेय साहित्य दिलेलं आहे, तर काय भावना आहेत तुमच्या वाढदिवसानिमित्त तुमची?
आज मला अ, एवढंच सांगावंसं वाटतं की आज जिल्हा परिषद शाळेमध्ये जी मुलं शिकतात, आज मी ज्या वेळेला शाळा शिकलो ही जिल्हा परिषद शाळेतून आज हायस्कूल शाळेतून आज या ठिकाणी पोचलो आहे. मला फक्त एवढंच सांगायला एक अभिमान वाटतो की आज मी जी काय आहे ह्या जिल्हा परिषद शाळेतूनच आज तयार झालेलं आहे. तर माझी आज आमच्या कडलास गावातील किंवा अजून प्रत्येक गावातील व्यक्तीला एवढंच आवाहन करायचं आहे की आज आपली जिल्हा परिषद शाळासुद्धा आज एक एक नंबरचं शिक्षण देऊ शकते आपल्या सर्वांना. फक्त मी आज आपल्या अ, यांच्यामार्फत एवढंच सांगेन आज की जे आज आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आपल्याला एवढं मला मला आज एवढं चांगलं शिक्षण मिळालं की त्यामुळंच आज मी जे काय आहे आज ही जिल्हा परिषद शाळेच्यामुळंच आहे.
तुम्ही आज वाढदिवस साजरा करताना बोलताना म्हणाला की बाबा माझे गेली काय आठवणी तुम्ही सांगितलं की बाबा राजकारण करत का असताना काय अनुभव असतो, सामाजिक कार्य करताना काय अनुभव असतो, तर तुमची काय परिस्थिती होती पहिली, काय कशा प्रसंगातून तुम्ही आज तुमच्या काय भावना आहेत, मागचं काय सांगा?
हं. हां हां. हां. आज आज मला तुम्हाला सांगायला एक अत्यंत असं एक वाईट वाटतं की आज मी ज्या वेळेला कडलासमध्ये अ, शाळा शिकत होतो त्यावेळेला मला राहण्यासाठी घर नव्हतं. मी लहानाचा मोठं आमच्या सोमनाथ मंदिर या ठिकाणी झालो, लहानाचं मोठं. फक्त मी आठवीतून शाळा सोडायचं कारण एक होतं की आम्हाला राहण्यासाठी घर नव्हतं. त्यामुळं मी वडिलांबरोबर बिझनेसचं फर्निचरचं काम चालू केलं आणि ज्या वेळेला बिझनेस करत करत मी आज ह्या ठिकाणी आलो आणि ज्यावेळेला मी सम राजकारणामध्ये थोडं होतो त्यावेळेला मी राजकारणासाठी भरपूर पैसे खर्च केले बरं का, मी तुम्हाला सांगतो. पण आज जो काही मला आनंद आहे तो खरंच त्या राजकारणात पेक्षाही आज एवढा मोठा आनंद मला वाटतोय की खरंच मी आज एक चांगलं काम केलं आहे कडला जिल्हा परिषदेच्या मुलांसाठी.